तर नमस्कार मंडळी, आम्ही आलेलो आहे पुणा बायपासला. माझी लहान बहीण येणार होती, त्याच्यामुळे आम्ही तिला भेटायला आलो होतो. तर ते कसं आहे, माझी दाजी दाजींची बदली पुण्याहून झाली होती, घर सामानाची गाडी पुढे गेली होती, त्याच्यामुळे ते म्हणे आम्ही घरी काही येणार नाही. तर आम्हीच बोललो त्यांना का आम्हीच येतो आता तुम्हाला तिथं भेटायला, म्हणजे सई प्रांजलला पण भेटणं होईल. त्यांची वाट बघतोय, ते आलेच आता. चला सईबाई, प्रांजल, तेव्हा प्रांजू आमची इकडे पाय, प्रांजल पप्पा पाय नाही ना मावशी, सईबाई. दाजी फौजमध्ये आहे ना, त्याच्यामुळे त्यांची बदली झाली. नमस्कार, मी मिनल, तुमचे स्वागत आहे. तर आज मी पावभाजीची तयारी करत आहे आणि इकडे बघा मिस्टरांनी पाव पण आणून ठेवलेले आहे. त्यांना पावभाजी लय आवडते. आणि इकडं इथं मी पावभाजीची तयारी केलेली आहे. धुणं पण बाकी आहे मला, आता धुणं ते धुवून ठेवते. झाली पा आपली पावभाजी, मस्त झाली. घेऊ का या साड्या लगेच पिको फॉल करून आहे ना. हे बघा दोन साड्या आहे, ही एक आहे आणि हे बघा दोन साड्या करायच्या आहे पिको फॉलसाठी. त्याच्यासाठी ना मी फॉल, त्याच्यासाठी आता फॉल आहे ना, दोन फॉल पाण्यात टाकते भिजत. हे गिरायकांनीच दिलेले फॉल आणून, ते फक्त लावून द्यायचे मला. केव्हाची वाट पाहू राहिलो, भूक नाही लागली काय अजून?
काय आलो ना घरी.
हा चला पटकन.
निघालो Cooler घ्यायला. उन्हाळा लई जोरात चालू झाला त्याच्यामुळं. पा बाई, येऊ का मग आम्ही Cooler घेऊन?
हम्म. हा, पाहिलं ना. हा.
बरं बरं, येतो मग. हे पा,
वाईटच घ्यावं तिकडे.
पटकन हे करतो नाही का, सारखं सारखं. बघा आता आपण Cooler लावलंय, चालू करून दाखवते तुम्हाला. करावं चालू साहेब. बघा किती फास्ट चालू. मोबाईल सुद्धा हलू राहिला माझ्या हातात, दोन्ही हाताने धरलाय. भाजीपाला घ्यायला जाऊ.
बटाटे आणा बरं का.
हा बटाटे, अजून काय काय आणायचं बाई? मिरच्या.
मिरच्या, भाजीपाला दुसरा.
बर बर. पुदिना निसू राहिल्या बाई आता.
हा, मग आता काय करती?
गवार,
पुदिनाची चटणी करावा.
कोथिंबीर आणली. जास्त काही भाजीपाला नाही आणलाय, थोडा थोडाच आणला. झाला आता आमचा भाजीपाला निसून झाला. आणि हे बा पुदिने, पुदिना खराब होऊ नये म्हणून आहे ना, हे बा असा कापडी पिशवीत ठेवायचा. सगळाच भाजीपाला आहे ना कापडी पिशवीत जर घालून तर पहा असा पुदिना आपण भरून ठेवला या पिशवीमध्ये आणि असं तोंड बांधून ठेवायचा आणि फ्रीजमध्ये ठेवायचा. फ्रीजमध्ये ठेवला का आठ दिवस पण पुदिना खराब होणार नाही. तेव्हा अशा पद्धतीने सगळा भाजीपाला आता हे गवार बिवार आम्ही असंच पिशवीत ठेवणार भरून. या बा चाललंय पिशवीत भरायचं काम. कोथिंबीर पण ठेवणार तशीच.
पालक, कोथिंबीर डबा दे.
तर बघा मी आज पातोड्याची आमटी बनवलेली आहे. एकदम मस्त पातोड्याची भाजी झाली आहे. काही जेवण झाले मिस्टरांचे आणि मुलाचं जेवण झालं. आता माझ्या सासूबाईचं आणि माझं जेवण राहिलं नाही. बघा पातोड्या पण केलेल्या आम्ही मस्त. बघा त्यांची जेवणं पण झाले, काही जेवणं झाले. त्याची पण चटणी थोडी बनवली होती.